हॅलो एव्हरीवन, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, म्हणजे योगा रिलेटेड किंवा ब्युटी टिप्स रिलेटेड नाही आहे, परंतु उपयोगी आहे. ॲक्च्युली लास्ट काही व्हिडिओज तुम्ही माझे पाहिले शॉर्ट्समध्ये, तर ते डान्स रिलेटेड रील्सवर आहेत आणि मी डान्स सिरीज संडे सिरीज म्हणून मी ही स्टार्ट केली. तर काही लोकांना असा प्रश्न होता, म्हणजे काही लोकांनी मला असं विचारलं की काय झालं, म्हणजे तू काही योगा बंद केलंस का, योगा सोडून तू आता डान्सचेच व्हिडिओ टाकते वगैरे, असे सगळे प्रश्न मला यायला लागले. तर म्हणून मी म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनवूया, सो that मी डान्सचे व्हिडिओ का टाकते आणि त्याच्यामागे काय कन्सेप्ट आहे हे सगळ्यांना क्लिअर होईल आणि त्याच्यातून काहीतरी तुम्हालासुद्धा काहीतरी इन्स्पिरेशन मिळेल. तर हा हेतू आहे. ॲक्च्युली डान्स करणं मला लहानपणापासूनच खूप आवडतं आणि लहानपणी शाळेमध्ये असल्यापासून सोसायटीमध्ये असू दे किंवा म्हणजे गणपती, नवरात्री उत्सवामध्ये जेव्हा पण डान्सच्या स्पर्धा असायच्या तेव्हा मी पार्टिसिपेट करायची आणि माझा पहिला नंबर यायचा, त्याच्यामध्ये नंबर यायचाच. खूप सारे मला ट्रॉफीज मिळाले होते. माझे जुने शेजारी, माझे नातेवाईक, घरातले सर्व त्यांना माहीत आहे की डान्सची मला किती आवड आहे आणि मी लहानपणापासून करते, ते माझ्यासाठी काही नवीन नाही. परंतु तेव्हा डान्समध्ये करिअर करणं वगैरे असं काही नव्हतं. म्हणजे आता जसं डान्स स्टुडिओ करतात किंवा डान्स टीचर किंवा हे सगळं आता जास्त झालेलं आहे, तर तसं तेव्हा नव्हतं. त्यामुळे डान्समध्ये करिअर करणं हा कधी असा विचारच नाही आला. डान्स एक आवड आहे, काही कार्यक्रमापुरती केला आणि झालं, बस एवढं होतं. सो ती आवड नंतर थोडं मोठं झाल्यानंतर ती थोडीशी अशी दबून राहिल्यासारखी झाली. आणि आता यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर जेव्हा रील्स वगैरे लोकं टाकायला लागले तेव्हा माझासुद्धा खूप अशी इच्छा झाली की आपण डान्स करूया. आणि मी एक दोन असे जेव्हा डान्स सुरुवात केली तेव्हा मग मला असं वाटलं ह्याने ह्यानेसुद्धा आपले कॅलरीज बर्न होतात, खूप छान घाम येतो आहे, प्रॅक्टिस करताना खूप मजासुद्धा येते, आनंदसुद्धा मिळतो आहे आणि प्लस एक्सरसाइजसुद्धा होते. तर मी म्हटलं आता रोज तर आपण योगा करतोच, सोमवार ते शनिवार आपले बॅचेस असतात, तर सॅट संडेला काहीच करत नाहीत. मग संडेला मी म्हटलं की मग डान्स का नाही करू, डान्स करून मग तेवढं म्हणजे मला आनंदसुद्धा मिळेल आणि माझी एक्सरसाइजसुद्धा होईल. सो त्या हेतूने मी ती सिरीज चालू केली डान्सची स्पेशल, आणि म्हणून मी ही कंटिन्यू करते. जेव्हा पण सुट्टी असते आणि मला वेळ मिळतो तेव्हा मी डान्स करते. आणि ह्या डान्स करताना कसं एक रील वगैरे बघितली, पंधरा मिनटं मी बघते, पंधरा मिनटं ते त्याच्याबरोबर थोडं करते आणि नंतर मग व्हिडिओ शूट करते. सो असं असतं. आणि सेकंड थिंग is मला तुम्हाला हाच त्याच्यातून मेसेज द्यायचा आहे की खूप लोकं आपल्याला बोलतात मागून किंवा तोंडावरसुद्धा काही लोकं बोलतात की हे तू नको करूस किंवा हे असं का करायची गरज आहे, आता तुझं आता एवढं वय झालं आहे, तुला काय म्हणजे काय गरज आहे तुला हे करायची वगैरे. तर मला असं वाटतं की मी माझ्या स्वतःसाठी जगते आणि लाईफ माहीत नाही किती आहे, ऑलरेडी अर्धं आयुष्य आपलं संपलेलं आहे. तर अजून जे आता पुढचं अर्ध आहे ते मला आनंदामध्ये जगायचं आहे आणि मला ज्या गोष्टीतून आनंद मिळतो ती मी गोष्ट करते. पण एवढं मी लक्षात ठेवते की माझ्या म्हणजे काही मी जी कृती करते त्यामुळे समोरच्याला काही नुकसान होणार नाही याची मी दक्षता घेते. ही मी प्रॉमिस करते की माझ्यामुळे कोणाला त्रास होणार नाही, पण माझा जो आनंद आहे, मला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो ते मी करणार. तर आणि म्हणूनच मी ही डान्स सिरीज चालू ठेवलेली आहे. कधीतरी स्केचेस करते. योगा तर आवडतंच मला, परंतु डान्ससुद्धा म्हणतात ना ते आहे, एका कोपऱ्यामध्ये डान्स आहे तर तो असा बाहेर येतो कधीतरी. सो आणि तुम्हीसुद्धा खूप छान रिस्पॉन्ड देता, कमेंट करता, मला खूप आवडतं. काही लोकं कमेंट करत नाही, पण पण जेव्हा भेटतात तेव्हा मला म्हणतात की खूप छान डान्स करतेस, आम्हाला तुझे व्हिडिओ आवडतात वगैरे. तर खूप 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 thank you जे पण लोकं माझे व्हिडिओ बघतात आणि कमेंट करतात, नाही करत परंतु जे ॲप्रिशिएट करतात, आणि त्या तुम्हा सर्वांना खूप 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 thank you. तुम्ही सगळेजण ॲप्रिशिएट करतात म्हणून मला काहीतरी असं नेहमी नेहमी नवीन नवीन करण्याची म्हणतात ना असं प्रोत्साहन मिळतं आणि मग मी काहीतरी असा विचार करते आणि काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करते. सो असंच प्रेम नेहमी देत राहा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदात राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. Bye everyone.